सिंधुदुर्गातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत दुर्घटना घडली. यानंतर राज्य सरकारनं कंत्राटदारावर गुन्हा दाखल केला. पण इतक्या संवेदनशील प्रकरणातही मविआनं सुडाच्या राजकारणातून मोदीजींवर टीका सुरू केली. पण ज्यांना चाळीस वर्षानंतर रायगड आठवला आणि शिवरायांच्या समाधीचं दर्शन न घेता जे माघारी परतले त्यांच्या पक्षानं मोदीजींवर टीका करावी का? मोदीजींनी नौदलाच्या मानचिन्हामध्ये राजमुद्रेचा समावेश केला. नौदलातल्या उच्च पदांचं नामकरण शिवरायांच्या नौदलातील पदांवरून करण्याचा निर्णय घेतला. ज्यांनी आजवर शिवरायांच्या नावानं राजकारण केलं त्यांनी शिवरायांचा वारसा जपण्यासाठी काय केलं? रायगड प्राधिकरण आणि प्रतापगड प्राधिकरणाची स्थापना केली. किल्ले संवर्धनासाठी हजारो कोटींचा निधी दिला. गड किल्ल्यांवरील अतिक्रमणं हटवली. शिवरायांची वाघनखं आणली. महायुती सरकारची ही कामं विसरून चालणार नाहीत. पुतळ्याच्या शिल्पकाराला आणि कंत्राटदाराला कठोर शिक्षा तर होईलच, पण यामुळे मोदीजींच्या शिवभक्तीवरती कोणी शंका घेता कामा नये.